गाईज, आधी हे बघा, मग मी बोलते. हॅलो गाईज, आम्ही आलोय साधना मिसळला. आणि नॉर्मली तुम्ही कुठल्या पण हॉटेलला गेल्यावरती कसं असतं, एक काका असतात, त्यांच्याकडे तुम्ही नाव लिहून देता आणि मग ते तुमचा नंबर आल्यावरती तुमचं नाव घेतात. इकडं माईक वरती पुकारतायत. चला पटपट नंबर लावूयात, कारण बाकीचं सगळं एक्सप्लोअर करूयात, पण मिसळ प्रॉपर खायला भेटली पाहिजे. फर्स्ट प्रायोरिटी मिसळ आणि मग बाकीचं सगळं खाऊयात. बघा, ही एंट्री आहे, आपण एंट्री करूयात, आपलं नाव लिहूयात. अय्या, Varsha Waghचा नंबर आला. आले आले
हो.
आले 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 आले. आता ही बैठक बघा किती सुंदर आहे एकदम. मी जे मगाशी बोलले ना, भारतीय बैठक टाईप. आणि वरून अशी लाईट अशी एकदम मस्त पडतीये, इतका सुंदर टेबल. आणि एक काका आता मला असिस्ट करतायत. तो टेबल, ओके, thank you. हा आमचा टेबल आहे गाईज जागा. आणि या आता बसूयात आणि मस्तपैकी मिसळाचा आस्वाद घेऊया. दोन मिसळ पावचे हे चुलीवरचे, एक सोलकढी, एक लस्सी आणि एक जिलेबी. अँबियन्स बघा गाईज, आयुष्यभर
तुला असं
<laughs> खूप सुंदर वाटतंय, I swear खूप सुंदर वाटतंय. आता आम्ही चाललोय, आयुष्यपत दिसलं मला <laughs> हात धुवायला बंब आहे. अय्यो, काय साधना मिसळ, काय इकडं आम्हाला हात धुवायला बंबामध्ये पाणी आहे. इतकी सगळी लोक आहेत जे एका वेळी पटपट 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 कामं करतायत, तेव्हा कुठं सगळ्यांना भेटू शकताय. ह्यांच्याकडे चुलीवरचं आईस्क्रीम पण आहे. हो, हे बघ, चुलीवरचं आईस्क्रीम.
त्याचा काय विषय?
<laughs> म्हणजे तुम्ही बरंच काय काय पाहिलं असेल. चुलीवरचं आईस्क्रीम कुठं कधी कोणी पाहिलंय का सांगा मला.
अच्छा, म्हणजे ते दूध जे त्यासाठी वापरलेलं आहे.
ते चुलीवरती करणार.
ओके.
म्हणजे ह्याच्यामध्ये जे दूध आईस्क्रीम बनवताना दूध जे हे करतात ना, काय म्हणतात, आटवतात, ते चुलीवरती आटवत असणार आहेत. गाईज, आधी हे बघा, मग मी बोलते. तर ना असं अगदी तोंडात असं हे झालंय की कधी खाती कधी खाती. तुम्हाला दाखवते मी काय आहे. ही मिसळ पाव आहे. मिसळ म्हणजे ही एक प्लेट आहे, ह्याच्यासोबत एक पापड येतो 120 रुपयामध्ये. त्यांनी आम्हाला ही तरी एक्स्ट्रा दिली आहे. ही फक्त तरी आहे आणि हे रस्सा आहे, नॉर्मल रस्सा. त्याच्यानंतर ही जिलेबी आहे, ही पण कशावरची, गुळाची जिलेबी आहे. ही धनराजची मिसळ, ही आम्ही ऑर्डर केली एक सोलकढी आणि हे आहे लस्सी. हे जे नॉर्मल कांदा आणि लिंबू, आणि कांदा आणि लिंबू मध्ये जरा पण चिंगुसी केलेली नाहीये, वाटी भरून कांदा दिलाय. पापड पण इतका सुंदर आहे. मी आता खायला सुरुवात करते, मला काय कंट्रोल व्हायला.
मिसळ
आता हे मी थोडीशी मिसळ बनवून घेते. आपण थोडासा एक चमचा कांदा टाकूयात. कोथिंबीर पण भरभरून टाकली आहे. कोथिंबीर मध्ये पण चिंगुसी केलेली नाही. त्याच्यानंतर थोडासा आपण टाकू, ह्याच्यामध्ये त्यांनी 2 चमचे दिलेले आहेत का?
हो.
थोडासा रस्सा टाकते, कारण थोडंसं पातळच जरा हे करून रस्सा टाकते. थोडीशी तरी घेते, तरी मला नाही माहित मी किती खाऊ शकेल, त्याच्यामुळे आधी थोडीच घेऊयात, बघूयात मग कसं काय. मस्तपैकी हे करून घेते. आणि सगळ्यात महत्वाचा इन्ग्रेडियंट लिंबू. मस्तपैकी अशी लिंबू पिळलेला आहे. चेहऱ्यावर तुम्ही माझा आनंद बघू शकता. परत थोडंसं मिक्स. ओके. आणि अरे पाव पण छान आहेत हा, एकदम असे भर मोठे पाव आहेत, गरम नाही आहेत पण ठीक. आता हा आहे मिसळचा घास, त्याच्यावरती मी टाकते थोडस दही. सुंदर असा हा. <laughs> 26,000 लोकांनी जे रिव्ह्यू दिलाय ना, वर्थ आहे, वर्थ. मग थोडासा झणका, मग थोडासा तिखटपणा. आमच्या कॅमेरामॅनच्या तोंडाला पाणी आलेलं असणार आहे 100%. थोडी सोलकढी टेस्ट करून बघता. आता काहीच मी तर भारतीय बैठक मांडूनच बसलेली आहे, कारण जर असं इतकी छान वस्तू खायची म्हणल्यावरती व्यवस्थितच बसावं, घरी बसल्यासारखं मांडी घालून. आता लस्सी टेस्ट करते. छान आहे, बाहेर पण भेटते अशी लस्सी. इतकं काय म्हणजे स्पेशल नाही, पण छान आहे, नावं ठेवण्यासारखी अजिबात नाही. ओव्हरऑल सुंदर सुंदर परफॉर्मन्स, एक नंबर. चला आता पटपट मिसळ खाऊन घेऊयात. सगळा हे केलेलं आहे, खाऊन झालेलं आहे. बिल इतकं सगळं खाल्ल्यानंतर पण बिल आहे फक्त 467 रुपये.
छान. मला माहित नव्हतं साधना मिसळ म्हणजे इतकं मोठं आहे आतमध्ये. म्हणजे माझी अशी अपेक्षा होती की मिसळ म्हणजे एक मिसळचं दुकान आहे, आतमध्ये जायचं, टेबल बेबल असणार, तिथं बसून खायचं. पण आतमध्ये आलो तर हे फक्त शॉप नाहीये, म्हणजे इकडं तुम्हाला पूर्ण अशी जत्रा कशी असते आपल्या गावाकडे तशी भरलेली आहे. तिकडे तुम्हाला खेळणी आहेत, हत्ती आहेत, बैलगाडीची तुम्हाला हे भेटतीये, राईड भेटतीये, लहान मुलांना खेळायला कार रेसिंग आहे, परत आणखीन झोके आहेत आणि अजून खूप काही काही ऍक्टिव्हिटी, उंट आहे. इतक्या सगळ्या ऍक्टिव्हिटी फक्त मिसळ शॉपमध्ये आहेत आणि सेक्शन बनवलेत त्यांनी. आणि तिथं काय, अच्छा, वेटिंगसाठी सेपरेट काउंटर आहे. आणि आम्ही आता तिकडून पार्किंग करून, पार्किंगच्या आतमध्ये छान सोय आहे आम्ही. आणि फोटोजसाठी वेगवेगळे बूथ आहेत, जसं की हार्ट शेपमध्ये छोटे छोटे जुन्या थीम आहेत त्यांच्या काय काय. तर एकदम बेस्ट अँबियन्स आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ह्याला गुगलवरती रिव्ह्यू आहेत 26,000, 26,000 रिव्ह्यू, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पहिल्यांदाच एंट्री केली ना की इकडे तुम्हाला आहे बैलगाडीची राईड, बैलगाडीमध्ये बसायचं असेल तर ती राईड आहे. इकडे तुम्हाला आहे उंटाची राईड, ही तुमच्या माझ्या बॅक साईडला जी आहे ती उंटावरती पण तुम्ही बसू शकता. आणि इकडे आहे हत्ती, ह्या हत्तीची राईड भेटणार नाही बरं का, ह्याच्यावरून घसरगुंडी खेळायची. चढायला तिकडच्या साईडला चढायला जागा आहे, तिकडून वरती चढायचं आणि घसरगुंडी खेळायची. तर हे तुम्ही बघू शकता मस्तपैकी जुन्या काळातले एकदम घर असल्यासारखे कडी वगैरे असा दरवाजा आहे. इथं जर तुम्हाला प्रॉपर जर कुठलं शूट करायचं असेल, सुंदर फोटोज काढायचे असतील तर एकदम छान लोकेशन आहे, एकदम मस्त आहे. आणि गाईज इथं काय असं साधं सुद्धा वेटिंग करायला नाही, डायरेक्ट झोके खेळत खेळत वेटिंग. म्हणजे तुम्हाला वेट करायचंय, तुम्हाला कंटाळा आलाय तर या इकडे तुम्हाला दाखवते कसं काय आहे. तर असं झोपडीसारखं एक आहे त्यांनी बनवलंय, त्याच्यामध्ये जाऊन बसायचं आणि तुम्ही इथं असं वेट करू शकता, झोके खेळत खेळत वेटिंग. आणि इकडं तसले मसाज पण आहेत, म्हणजे फूट मसाज जर हवं असेल, हे बघ इकडं माशांचं काय बोलतात त्याला, फिश मसाज, तर तसलं मसाज आहे. छोट्या मुलांचे तिकडच्या साईडला बघ छोट्या मुलांचे गेम्स आहेत, कांस्य थाळी पण आहे. घराच्या आतमधून आले मी. आमच्या घराला दुसरा पण दरवाजा आहे, आमच्या घराला दुसरा पण दरवाजा आहे. कुठल्या ना कुठल्या तरी रूपात अंजलीबाईंसोबत फोटो काढायला चान्स भेटला म्हणून अंजलीबाईंसोबत फोटो, साधा सुद्धा फोटो नाही, आता माझं फ्युचर आहे. This is me. Guys, तुम्हाला विश्वास बसतोय का? हे पूर्ण सगळं लोक फक्त मिसळ खातायत आणि अँबियन्स बघा तुम्ही. आणि फक्त लोक आहे ना, ते जे आणणारे लोक आहेत ना, ते एवढं एवढं ताट भरून डायरेक्ट मिसळच्या प्लेट बीट बीट आणतायत. आणि यार इतकं इतकं मोठं मिसळाचं पण इतकं मोठं एम्पायर क्रिएट केलंय त्यांनी नाशिकमध्ये. म्हणजे नाशिकची मिसळ ही जी आहे ना, म्हणजे त्याला शोभेचं, अगदी त्याला साजेसं हे आहे सगळं. मग नाशिकमध्ये आलंय आणि seriously Dhanraj, thank you so much की तुम्हाला साधना मिसळ एक्सप्लोअर करायला घेऊन आलास. पण सांगते काय, जर तुम्ही नाशिकला आलाय आणि साधना मिसळला नाही आला तर काय केलं नाशिकमध्ये? काहीच नाही. चला बिल पे करू. आणि हा एक गोष्ट तुम्हाला दाखवायची राहिली, they have their own branding on this पाणी की बॉटल. हे बघा गाईज, लहान मुलांचं बोटिंग आणि ते लहान मुलं स्वतःच्या स्वतःच पॅन्डल म्हणजे हातानं मारतायत आणि त्यांच्या तेच मुवमेंट करतायत, है ना. घेतात घेतात, चांगली करतात, इकडे जा तिकडे जा. गाईज इथं बघा ना किती सुंदर फोटो काढायला सिस्टम आहे. आणि इथं खरं आम्ही येत नव्हतो, आम्ही पूर्ण गाडी काढायला गेलेलो, पण तिथे गेल्यानंतर पाहिलं की इथं बरेच लोक छान छान फोटो काढतायत, म्हणून मग आम्ही फोटो काढायला आलो.